राम राम मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हे सर्व व्हिडिओज फुकट आहेत.
अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा, पावणे तोडा कमरी कर पटा, बिहिर मस्तकी तुरा, खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका, बोल अहंकारा सदानंदाचा येळको.
जय मल्हार.
हर हर महादेव. चिंतामण मोरया, भैरवाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कंबर कडगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा उवाळी नाना परी, देवाच्या शृंगारा कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खडका, भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट.
येळकोट. जय मल्हार.
देवांचे
जय कालिका माता की जय, जय सरस्वती माता की जय, जय लक्ष्मी माता की जय, रेणुका माता की जय, माता की जय, जय तुळजा भवानी माता की जय.
पाणी.
सदानंदाचा
येळकोट, येळकोट, जय मल्हार.
येळकोट, हर हर महादेव. चिंतामण मोरया, भैरवाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कंबर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहन माळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा उवाळी नाना परी, देवाच्या शृंगारा कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खडका, भंडाराचा
येळकोट येळकोट जय मल्हार. सदानंदाचा येळकोट.
राज की जय. जय खंडेराव महाराज की जय. जय मल्हार. महाराज की जय. द्या ठेवून तुळशी पान असेल ते आणलेलं. गलासाच वरती.
त्या तुळशी तिथं ठेवलं तरी चालेल.
हा, पान ठेवा.
तुळशी तिथं ठेव.
द्या ठेवून पान.
चालूच राहील.
हा.
चालू चालूच.
हा, बस राहू द्यात, मग काय काढून देते.
वार्ता विघ्नाची पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे मुकुट शोभतो वरा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर.